राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये. मी MANOJ KASABE. आता पक्ष पंधरवाडा चालू झालेला आहे आणि या पक्ष पंधरवाड्यामध्ये बरेचसे फोन येत आहेत मला किंवा बरेचसे मेसेज येत आहेत की दादा पक्ष पंधरवाडा चालू आहे, तर मग ह्या पक्ष पंधरवाड्यामध्ये देवाचं देवकार्य म्हणजे देवपूजा करायची का किंवा देवाला दिवाबत्ती करायची का, करावी लागते का? की बाबा काही ठिकाणावर तर असं आलं की आमच्या या ठिकाणी किंवा आमच्या चाळीमध्ये पूर्ण 15 दिवस देव पूजले जात नाहीत किंवा आमच्या या ठिकाणी देवाला दिवा लावत नाही ती, असं देखील आलं. आणि व्हिडिओ करायचं गरजेचंच भासलं, कारण का बऱ्याचशा लोकांना माहीत नाही ह्या गोष्टी. गोष्टी ह्या माहिती पाहिजे त्या. देव का पूजायचं नाही तर, का म्हणून पूजायचं नाही तर? पक्षर पंधरवाडा म्हणजे काय की बाबा मर्तिकाचा महिना मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला, बरोबर? ह्याच्यामध्ये जी काय आपले पूर्वज आहे ते कुणी आपल्यामध्ये नाहीत, वारलेले, त्यांच्यासाठी ह्या 15 दिवसामध्ये पक्ष पंधरवाड्यामध्ये निवद दावला जातो, त्यांना माळ घातला जाते तर, बरोबर आहे. मग ह्या 15 दिवसात देवच पूजायचं नाही तर असं कुठंही लिहिलेलं नाही किंवा देवाचा कुणी मालक नाही. तुम्हाला सांगतो, कणाकणात क्षणाक्षणात भगवंत आहे, ती आदिमाय शक्ती आहे, त्या आदिमाय शक्तीचा कुणीही मालक नाही. पृथ्वीवरती आख्या सप्तपाताळ तिन्ही ताळ रसातळ कुठंच तिचा मालक नाही, तीन ताळात कुणीच तिचा मालक नाही. जी काय घडते त्या गोष्टी ती सगळी ती घडवते मंडळी, ह्याचा कुणीही मालक तिचा नाही की बाबा पंधरवाडा आलाय आणि आपण देव पूजायचं नाही. ही गोष्ट साप कुठे आहे, मला ही गोष्ट एकदम चुकीची वाटते मंडळी. विचारण्यात आलं मला की बरेचसं फोन आलं, आता माझ्या काही ठराविक शिष्यांचा फोन आला त्यांच्यासाठी नाही, पण मला माझे जे कोणी शिष्य नाही त्यांचे देखील मला फोन आलं होतं की दादा तुम्हाला विचारतो की असा पक्ष पंधरवाडा ह्याच्यामध्ये देवपूजा करायची नाही किंवा आमच्या या ठिकाणी कोणी देवपूजा करत नाही आणि मी केली तर मला आडवं लावलं त्यांनी, वेडी आहेस का तू, तुझ्या गुरुनं काय तुला शिकवलं, हे ज्ञान दिलंय का, अशा जवळच्या स्त्रिया त्यांच्या म्हणल्या. मग दादा काहीतरी सोल्युशन द्या ह्याच्यावरती. मग फोनवर बोललं, मग असं आता व्हायला लागलं की ह्या 2 दिवसात प्रमाण वाढलंय कॉलचं किंवा फोनचं. या पक्ष पंधरवड्याविषयी विचारतात मला, देवपूजा कशी करायची, देवकार्य कसं करायचं आहे हे विचारण्यात येतं आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ खास त्याच्यासाठी आहे की बाबा ह्या पक्ष पंधरवड्यामध्ये देवपूजा कशी करायची. नमस्कार, मी MANOJ KASABE. तुम्हाला सांगायचं पर्याय किंवा तात्पर्य की बाबा देवपूजा करणे याला कुठलाही दिवस लागत नाही. तुम्ही देवपूजा कधी करायची नाही की तुम्हाला ज्यावेळेस की बाबा सुताक आहे, तुमच्या भावकीतलं सुताक आहे म्हणा, तुमच्या घरचं सुताक 3 दिवसाचं म्हणा किंवा 10 दिवसाचं सुताक लय झालं, सुताक फिटलं की तुम्हाला जशी नित्य नियमानं तुम्ही जशी देवाची पूजा करत होता तशीच तुम्हाला पूजा करायची पूर्वीसारखीच. आता काहींचं म्हणणं आलं की आता आमच्यातलं वॉप झालंय आमच्या फॅमिलीतलं, तर दादा वर्षभर पूजा करायचीच नाही, आता नाही करायची. केली नव्हती काही लोकांनी, वर्षभर देवाला हातच लावला नव्हता. सुताक माणसाला आहे हो, देवाला कशा सुताक आणता तुम्ही? देवाला सुताक नाही कुठलं. माणसामध्ये आपलं 10 दिवसाचं पाळलेलं सुताक संपलं झालं, तुम्ही पहिल्यासारखी पूजा अर्चा करू शकता, नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाही. पण वर्षभर देव बांधून ठेवायचं, कोणाची परडी असेल ती परडी बांधून ठेवायची वर, ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत या. तुमचा गैरसमज आहे. तर चांगल्या माणसाची विचारपूस करायची आणि देवाची जशी पहिली तुम्ही करत होता अशी पूजा अर्चा करायची. कारण देवाची जर सेवा कमी झाली, देवाची जर पूजा कोणी नाही केली तर मग आपल्याकडे बघणार कोण, तुमच्याकडे बघणार कोण? होय बाबा आता पक्ष पंधरवाडा ह्याच्यात देवाचं काही काम करत नाही, ती कार्य करत नाही ती, मग 15 दिवसात देवच नाही पूजलं, कोण देवाकडेच नाही गेलं, राज्य कोणाचं येईल इथं? राक्षसांचं राज्य येईल, वाईटांचं राज्य येईल, बरोबर आहे का नाही? दानवांचं राज्य येईल, वाईट गोष्टी जास्त वाढतील, पृथ्वी नष्ट होईल, जळून जाईल, होईल का नाही असं? देवाकडेच नाही बघितलं, चुकीचं आहे का नाही? 15 दिवस देवाकडेच बघायचं नाही. देवाचा कुणीही मालक नाही, देवाची वेळ काळ कुणी ठरवू शकत नाही, देवाचा कुठला महिना आहे आणि कुठला नाही ती कुणी ठरवू शकत नाही, आणि देवानं का आपल्या घरी कधी येते हे कुणी कुणी ठरवू शकत नाही. देवाचा कुणीच मालक नाही. म्हणून महिना कुठला बी असू द्या, काही असू द्या, देवाची पूजा ही नित्य नियमानेच घडली पाहिजे. आणि भोळी बाबडी लय काय देव म्हणत नाही मला बाबा संगीतच पूजा पाहिजे, साध्या भक्तीची भुकेली आहे आदिमाय शक्ती तो भगवंत. म्हणून पूजा ही नित्य नियमानं करायची. जरी आता ही पक्ष पंधरवाडा जरी असला तरी पण देवाची पूजा कशी करायची? मनोभावाने. जसे तुम्ही पहिली पूजा करत होता अशीच पूजा करायची. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांनी ऐका आणि पुढं सांगा ज्याला माहीत नाही त्यांना. काही काही लोकांनी आता बघा पुनवापासून दिवस लावला नाही त्या देवाला, किंवा देवाला पाणी घातलं नाही, देवपूजा केली नाही. ज्याला आळस असतो का देवाचा देवपूजा करायचा, त्या गोष्टी असल्या फॉलो करते ते लोक. ज्यांना देवाचा आळस आहे ती माणसंच असल्या गोष्टी फॉलो करते की बाबा हा सुट्टी भेटली, आराम भेटतोय, आता देवपूजा करायची. पण नाही, तुम्ही देवापुढे जर नाही दिसला तर तुमच्याकडं कोण बघायचं? देवाला गरज नाही आपली किंवा तुमची किंवा माझी, आपल्याला देवाची गरज आहे. बरोबर आहे का? आपण देवासमोर दिसलो तर देव आपल्याकडे बघणार आहे, नाहीतर लाईन लागली लांबकी मोठी लॅट, कवा नंबर इथून कवा नाही सांगू शकत नाही, आहे का नाही? म्हणून देवपूजा करायला चालते. ह्या पक्ष पंधरवाड्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतो, कुठल्या प्रकारची अडचण नाही पक्ष पंधरवाड्यामध्ये देवपूजा करायला. जसं तुम्ही पूर्वी करत होता असं नित्यनियमानं देवाची पूजा तुम्ही करू शकता, दिवाबत्ती करू शकता. आता बघा, ज्यांना कोणाला माहीत नव्हतं त्यांनी लक्ष द्या, कारण देवाचा कुठला दिवस नसतो, देवाचा कुठला महिना नसतो, किंवा देवाची वेळ आपण ठरवायची नाही. देव किंवा बाजारचा भाजीपाला नाही, देव ठरवतो सगळ्या वेळी. पक्ष पंधरवाडा ही देवानंच काढलेला आहे. तुम्हाला फक्त 15 दिवस मुदत पितरांना जेवण्यासाठी. अदरवेज 365 दिवस असते तर माहिती आहे का, त्यातलं 350 दिवस काही करा, त्याच्यात तुम्हाला येऊ देणार नाही. तुमचं नियमन फक्त 15 दिवस दिल्यात पितरांना पक्ष पंधरवाड्यामध्ये. वर्षातले 365 दिवसातनं 15 दिवस, 350 दिवस काही चालू देणार नाही. फक्त 15 दिवसात तुम्हाला खाया देईन, ती बी तुमचा दिवस नाही तर. बरोबर आहे का? तुमचं काय असेल ते खाण्यापिण्याच्या गोष्टी जी काय की बाबा निवद दावणे काय होणे फक्त या 15 दिवसात चालतं आणि एका आकितीला. आणि या दिवसात फक्त देवाने जर असं म्हणलं असतं 15 दिवस तुमचंच राज्य, आम्ही ह्याच्यात काही हस्तक्षेप करणार नाही, असं देवाने कुठं म्हणलंय का? नाही, असं होऊच शकत नाही. कारण असं जर वाईटाचं जर 15 दिवस असतं तर काय थैमान घातलं असतं ना त्यांनी, राज्य केलं असतं ह्या 15 दिवसात पृथ्वीवर सगळ्या. बरोबर आहे का? मानवी संपली असती, पृथ्वी बुडली असती. म्हणून देवपूजा ही नित्यनियमानं करायची. तुम्ही पाळणूक कशी करायची हा, की बाबा तुमची ज्यावेळेस काय घरची अडचण असेल आणि जर तुम्हाला सुतक असेल भावकीतलं त्याच वेळेस, आणि तुमच्या घरातलं फॅमिलीतलं सुतक जर पडलं तर लय झालं तुमचा 10वा 13वा होस तर गोडाचं होस तर बस. तिथनं पुढं जसं की आता सुतक फिटले होते, तुमच्या घर स्वच्छ करता, धुणं धाणं करता, भांडी सगळी घासता, कपडं लता सगळं धुवून टाकता, आणि देवच काय होतं, देवाला काय होतं धुवायला? तुम्ही माणूस स्वच्छ होताय आणि मग देवानं काय केलंय, देव तर आधी शुद्ध झाला पाहिजे तुमच्या देवाऱ्यातला. बरोबर आहे.
हा तर मंडळी, आलं का लक्षात सर्वांच्या की बाबा पक्ष पंधरवडा म्हणजे काय आहे काय नाही? सगळ्यांनी जसं होतं तसं पहिल्यासारखी देवपूजा करायची आहे. असं काही नसतं पक्ष पंधरवडा आहे म्हणून देव पूजायचं नाही, असं काही सुद्धा नसतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ज्यांना माहीत नाही त्यांना पुढे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना काहीतरी उपयोगी पडेल. धन्यवाद.